हिंमत एकामध्ये सुद्धा नाहीये, एकामध्ये सुद्धा हिंमत नाहीये. त्याचं कारण काय? चोर ते चोरच असतो. ज्याने चोरी केली त्याला बोलण्याचा अधिकार नसतो. सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी जे बेमुदत जन आक्रोश आंदोलन करत आहोत त्या संदर्भामधली काही महत्त्वाची या ठिकाणी मी माहिती सांगणार आहे. माहिती अशी आहे की या स्मारकासाठी जागा गेल्या सन 2000 सालापासून काँग्रेसचे दिवंगत तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी जाहीर केली होती. ती आरक्षित झाली. 2008ला ती महानगरपालिकेत सर्वसाधारण सभेमध्ये ठरावाने मंजूर झाली. 2013ला झोन कायम झाला. 2016ला या सर्व प्रक्रियेला आत्ताचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली. ह्या सर्व प्रक्रिया या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक विस्तारीकरणाच्या भूमिकेच्या बाजूने असताना 2017मध्ये पुणे महानगरपालिकेचा नवीन गावांचा आराखडा आणि जुन्या गावाचा आराखडा एकत्रित सुधारित करताना जुन्या पुण्याचा आराखडा तसाच ठेवून नवीन महानगरपालिकेमध्ये गावं जी समाविष्ट झाली त्याचा आराखडा करण्याचं ठरलं होतं. परंतु ही जागा जुन्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असताना नवीन महानगरपालिकेचा आराखडा होत असताना जुन्या महानगरपालिकेमधली जागेचा झोन बदलण्याचं कारण काय हे आजही आम्हाला समजत नाहीये. विषय होता नवीन महानगरपालिकेचा आणि या ठिकाणी झाला जुन्या महानगरपालिकेचा. मित्रांनो, त्या ठिकाणी जे आंबेडकरी विचाराचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बसता उठता झोपीमध्ये झोपत असताना झोपीतून उठल्यानंतर सातत्याने घेणारे जे लोक आहेत, जे लोक रस्त्यावर भटकणारे लोक होते, आज त्या लोकांना नाव मिळालं, संपत्ती मिळाली, प्रतिष्ठा मिळाली, सर्व काय मिळालेलं असताना सुद्धा त्यांच्याकडे सायकल चालवायला नव्हती. अशी माणसं करोडाच्या फोर व्हीलरमध्ये फिरायला लागले. ज्यांच्या घरावर पावसाने घालणारी पत्र होते ते लोक आज 10-10 कोटीच्या घरामध्ये राहायला लागले. यांना 1000 रुपये माहीत नव्हते. अशी माणसं कोट्यवधी रुपयाच्या संपत्त्या जमवलेल्या आहेत. तरी सुद्धा या माणसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या जागेचा 2017ला व्यवहार केलेला आहे.
व्यवहार केलेला आमचा आरोप आहे आणि त्यांच्याकडे आज उत्तर नाहीये. आम्ही गेले 8 दिवस झालं त्यांना हा प्रतिप्रश्न माध्यमातून करतोय, व्हिडिओ मधून करतोय, प्रिंट मीडियामधून करतोय, टेलिव्हिजन चॅनल मधून करतोय, फेसबुक लाईव्ह करतोय. एकही मायचा लाल पुढे येऊन छातीठोकपणे सांगत नाहीये की हे असं चुकीची घटना आहे, हे चुकीचं बोलताय, हे असं नव्हतं असं आहे. हिंमत एकामध्ये सुद्धा नाहीये, एकामध्ये सुद्धा हिंमत नाहीये. त्याचं कारण काय? चोर ते चोरच असतो. ज्याने चोरी केली त्याला बोलण्याचा अधिकार नसतो. म्हणून मित्रांनो, 7 फेब्रुवारीचं आंदोलन असेल, 15 ऑगस्टचं आंदोलन असेल, हे आंदोलन हे आंबेडकरी चळवळीच्या आणि संविधानवादी जनतेच्या डोळ्यामधली धूळफेक होती, फसवणूक होती, स्वतःच राजकीय पोळी भाजण्याचं एक षडयंत्र होतं. आणि हे षडयंत्र हाणून पाडण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या माध्यमातून मी स्वतः शैलेंद्र मोरे असेल, दीपक अण्णा गायकवाड असेल, नीताताई अडसुळे असतील, स्वातीताई गायकवाड असेल, सुनील जगताप असेल, रफिकभाई तांबोळी असतील, भाऊ शेंडगे असतील, संजय ववाळ असतील, बापूतात्या ववाळ असतील, रवींद्र कांबळे असतील, राजाभाऊ कांबळे असेल, सचिन खरात असेल, हे सर्व कार्यकर्ते आज मैदानामध्ये उतरून अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध, या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध, या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या विस्तारीकरण जागेसाठी संघर्षाचा लढा या ठिकाणी देत आहे. काही जण गेल्या दिवसापूर्वी चुकीची माहिती समाजामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे, अतिशय चुकीची माहिती देत आहेत की काही लोक स्वार्थासाठी बसलेत, काही लोक प्रसिद्धीसाठी बसलेत. अरे पट्ट्यांनो, गेले 30 वर्ष या शहरामध्ये चळवळ करतोय, 30 वर्ष या शहरामध्ये चळवळ करतोय. याच पुणे शहराच्या विविध भागात 16 झोपडपट्ट्या बसवल्यात. 16च्या 16 झोपडपट्ट्या या पुणे शहरामध्ये कायम आहेत. वस्त्यांची नावं सांगेन, 5 झोपडपट्ट्या पक्के घराच्या पुनर्वसन केल्यात. अनेक विषयामध्ये लाठीचार्ज खाल्लाय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 1200 महिलांना कायम करण्याचं काम झाडू खात्यात केलेलं आहे. 8,000 रुपयाचा पगार 22,000 रुपये पिंपरी चिंचवडला केलाय. या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी 22,000 रुपये पगार केलेला आहे. अनेक अशी उदाहरणं देता येतील. अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढलेलं आहे, सामाजिक विजयाच्या विरुद्ध लढलेलं आहे. त्याच्यासाठी नावासाठी किंवा ओळखीसाठी अजिबात नाहीये.
अजिबात नाहीये. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आंबेडकरी चळवळीमध्ये जे चुकीची प्रथा अनेक वर्ष पडलेली आहे, तिला कुठंतरी आपल्याला सुधारावं लागेल, कुठं तर त्यामध्ये बदल घडवावा लागेल. एक गावाकडे म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाहीये पण काळ सुकवू नाहीये. त्या ठिकाणी काळ सुकवत आहे, कुठंतरी हे सगळं थांबलं पाहिजे. कालचे पक्ष आलेले, निर्माण झालेले, सत्तेमध्ये जात आहेत, नगरसेवक होत आहेत, आमदार होत आहेत, विधान परिषद आमदार होत आहेत, खासदारकी लढवत आहेत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या देशामध्ये स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये एकच सत्ताधाऱ्यांच्या समोर पक्ष असावा आणि तो पक्षामध्ये रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पक्षाची संकल्पना मांडली. ती कशासाठी मांडली? राजकीय पोळ्या भाजायला बांधलेली नाहीये, स्वार्थासाठी नाहीये. ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती 1952 साली. या देशामध्ये सत्तेवर असणारा सातत्याने पक्ष जो असेल त्याला गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचं, इथल्या नायरे वर्गाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, त्यांचे दुःख मांडण्यासाठी, त्यांच्या न्याय हक्काचे कायदेमंडळामध्ये कायदे करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष असेल आणि त्याची मी स्थापना करतोय. एस एम जोशी सारखे असतील, कर्वेंच्या सारखे असतील, समाजवादी नेते असतील, कम्युनिस्ट नेते असतील, अनेक ब्राह्मण समाजातले नेते असतील, सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रव्यवहार केला आणि आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना करूया असं त्यांनी एक संकल्पना मांडली आणि ती संकल्पनेतून आपण रिपब्लिकन पक्ष चालवतो. बाबासाहेबांचा पक्ष आज कुठल्याही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नाहीये, कुठल्याही चळवळीमध्ये दखलपात्र नाहीये. या चळवळीमध्ये हास्याचं काम केलेलं आहे यांनी, मस्करी या पक्षाची चळवळीची टिंगलटवाळी लावलेले. कितीतरी वर्षानंतर 1997 नंतर या पुणे शहरामध्ये सर्व गटतट सोडून, सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून, सर्व पक्षाचे, सर्व बुद्ध विहाराचे, सर्व वेगवेगळ्या संघटनांचे आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालवणारे जे चळवळीचे लोक होते ते सर्व या स्मारकाच्या माध्यमातून एकत्र आले होते. स्मारक एक निमित्त झालं होतं, स्मारक निमित्त झालं होतं. कोणी त्या ठिकाणी माझ्या पक्षाचं, संघटनेचं, माझ्या नेत्याचं नाव असावं म्हणून आग्रह धरला नाही. सर्वजण एक दिलाने, एक विचाराने बाबासाहेबांची लेकरं म्हणून सर्व कार्यकर्ते, माय बहिणी, वयोवृद्ध, युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी आनंदाने सहभागी झाले होते.
आणि काय त्यांच्या मनामध्ये इच्छा होती, काय त्यांच्या अपेक्षा होत्या, काय त्यांनी निर्धार केला होता? एवढा निर्धार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन या सरकारने केलेली चूक सुधारायला लावायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारीकरणाची जागा 405 मंगळवार पेठ या ठिकाणची मिळवायची, या निर्धाराने रस्त्यावर उतरले होते. 7 तारखेचा मोर्चा झाला. 7 तारखेच्या मोर्चामध्ये सर्वांनी एल्गार केला की विस्तारीकरणाची जागा मिळाल्याशिवाय आता निळं वादळ थांबणार नाही, निळ्या वादळाला आता कोणी रोखू शकणार नाही. त्यामध्ये मी सुद्धा आवाज दिला होता, मी सुद्धा एल्गार केला होता, युट्यूबला माझं सुद्धा भाषण आहे. त्यानंतर अनेक बैठका झाल्या, अनेक निवेदनं झाली, मंत्र्यांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो, कलेक्टरला भेटलो, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटलो, सर्वांना भेटलो आणि सर्वांना विनम्रपणे सांगितलं की आमची विस्ताराची जागा, विस्तारकरणाची जागा चुकीच्या पद्धतीने रस्ते विकास महामंडळाने एनजे व्हेंचरला दिलेले ती जागा तुम्ही करा, रद्द करा आणि हस्तांतराचा आदेश काढा. सर्वांनी मान्य केलं. 15 ऑगस्टचा मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं आणि काही लोकांचं साटलोट झालं. 14 तारखेच्या रात्रीमध्ये आंबेडकर चळवळीवर घाला घालणारी रात्र, वैऱ्याची रात्र ठरलेली आहे. मी जबाबदारीने सांगतो, 14 ऑगस्टची 3 वाजताची टायमिंग, 14 ऑगस्टचे 3 वाजताची वेळ आंबेडकर चळवळीवर घाला घालणारी आहे. मी एकच निर्वाणीचा इशारा देईल, त्या स्मारकाच्या जागेवर जर तुम्ही का राजकारण करून, जर का राजकीय पोळी भाजून, जर का मित्र पक्षांच्याकडून तिकीटं मिळवली आणि एनजी व्हेंचर या बिल्डरकडून जर का कोट्यावधी रुपयाचा निधी जर मिळवला तर मात्र आम्ही सर्वजण, मी शैलेंद्र मोरे असेल, दीपक गायकवाड असेल, रफिक भाई असतील, सुनील जगताप असतील, स्वातीताई गायकवाड असेल, अर्चना केदारे असतील, नीताताई अडसुळे असतील, बनसोडेताई असतील, विनोद सोनवणे असतील, संजय ओवाळ असतील, भाऊ शेंडगे असतील, राजाभाऊ कांबळे असतील, हे सर्वजण कार्यकर्ते रस्त्या रस्त्यांना फिरतील, गल्ली बोळामध्ये फिरतील, वस्त्या वस्त्यामध्ये फिरतील आणि हा गेलेला घाणाडेपणा, चेळस्वानीपणा प्रत्येक घरामध्ये हा संदेश पोहोचवतील आणि तुमचा बुरका सरकार आणि सरकारचे आडून चाललेलं राजकारण फाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि जे चुकीचं व्हिडिओ करतायत त्यांना मी एकच नम्र आवाहन करीन की 15 ऑगस्ट नंतर जे तुम्ही आंदोलन 15 ऑगस्टला थांबवलं, त्या 15 ऑगस्ट नंतर या स्मारकाच्या जागेमध्ये जिल्हा प्रशासनाने किंवा सरकारने कोणते आदेश काढले ते समाजाला सांगा.
कोणते आदेश काढले ते समाजाला दाखवा. आज आंदोलन आम्ही थांबवू, परंतु तुम्ही जर खोटी माहिती सांगून जर तुम्ही विनाकारण लढणाऱ्या, निष्ठेने लढणाऱ्या भीमसैनिकांना बदनाम करणार असाल, आम्ही अजिबात असल्या बदनामीला असल्या घाणेरड्या राजकारणाला बळी पडणार नाही, अजिबात बळी पडणार नाही. तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यावं लागेल. बाप दाखवण्याचा श्राद्ध घाल या म्हणीप्रमाणे तुम्हाला एक तर आदेश दाखवावा लागेल हस्तांतरण करण्याचा, रस्ते विकास महामंडळ आणि एनजी व्हेंचरचा झालेला करार रद्द करावा लागेल, अन्यथा तुम्हाला समाजासमोर येऊन कान पकडून उठाबशा करून माफी मागावी लागेल, माफी मागावी लागेल. आणि माफ सरकार आणि तुमच्यामध्ये काय ठरेल ते माहीत नाही, पण आंबेडकर समाज माफ करेल का काय निर्णय घेईल तर समाजात ठरवेल. म्हणून या ठिकाणी हे जे आंदोलन चाललेलं आहे, या आंदोलनाला विनाकारण गालबोट लावू नये. या आंदोलनाबद्दल कुणी चुकीची माहिती पसरवू नये. ही आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या सन्मानार्थ विस्तारीकरणाची जागा मिळाल्याशिवाय, रस्ते विकास महामंडळामध्ये आणि एनचे व्हेंचर या कंपनीमध्ये झालेला भाडेकरार रद्द झाल्याशिवाय हे आंदोलन अजिबात थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जे गैरप्रकार करतील, जे चुकीचे संदेश पोचवतील, जे सत्ताधाऱ्यांच्या आडून आंबेडकर चळवळीला बदनाम करतील, चळवळीतल्या कार्यकर्त्याला बदनाम करतील, त्यांना मात्र येणारा काळ आणि वेळच उत्तर देईल, एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत.